नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोन्यात घसरणीचे संकेत. गेल्या आठवड्यात सोन्यानं ग्राहकांचा खिसा चांगलाच खाली केला होता. सोन्यानं 1600 रुपयांची रॉकेट भरारी घेतली, तर काल किमतीमध्ये कोणताच बदल दिसला नाही. आज सकाळच्या सत्रात सोन्यात घसरणीचे संकेत मिळत आहेत. गुड रिटर्न्सनुसार आता 22 कॅरेट सोनं 72,300 रुपये प्रति 10 ग्रॅम, तर 24 कॅरेट सोन्याचा भाव 78,860 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे. चांदीनं देखील या आठवड्यात आनंद वार्ता दिली. 3 जानेवारी रोजी चांदीने 2 हजारांची उसळण घेतली आहे, तर 4 जानेवारीला 1 हजारांची किंमत उतरली. गुड रिटर्न्सनुसार 1 किलो चांदीचा भाव सध्या 91,500 रुपये इतका आहे. इंडियन बुलियन्स अँड ज्वेलर्स असोसिएशननुसार 24 कॅरेट सोने 77,161, 23 कॅरेट 76,852, 22 कॅरेट 70,680 रुपयांवर आहे, तर 18 कॅरेट सोने आता 57,871 रुपये, 14 कॅरेट सोने 45,139 रुपये प्रति 10 ग्रॅमवर पोहोचले आहे.